नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज मालेगाव येथे शिवा पंजाब हॉटेल येथे रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर या कंपनीचे एक दिवसाचा LDP programme घेण्यात आला होता व या कंपनीचे CMD Shri मधुकर जाधव sir हे देखील उपस्थित होते. या कंपनीची खासियत अशी आहे की गोरगरिबांना रोजगार उपलब्ध करून देते व मरीज यांना दीर्घ आयुष्य देते. श्री मधुकर जाधव सरांनी आयुर्वेदामध्ये वरदान असलेले अमृतच या कलियुगात त्यांनी कॅन्सरसारख्या आजारांवर सुद्धा बरा होतो असे रियांश अमृत ज्यूस बनवले आहे व शेवाळे सरांनी प्रोडक्ट डिटेल माहिती सांगितली व सर्व आजार बरे होतात. या कार्यक्रमाला पंचरिया सर व लीला पंचरिया मॅडम यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. बऱ्याच लोकांनी रिझल्ट शेअर केले. सध्या भारतात नंबर 1वर रियांश अमृत ज्यूस याचा रिझल्ट खूप छान प्रकारे येत आहे. बाय प्रूफ पुरावे आहेत. यूट्यूबला सर्च करा डॉक्टर अनिल सावंत. ज्यांना कोणाला रोजगार पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधावा. संपर्क करा, डॉक्टर अनिल सावंत यांना संपर्क करा. यांचा संपर्क क्रमांक आहे 8788846586. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीसाठी श्री अनिल भाऊ सावंत, कसमादे विभागीय संपादक.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
पैसे दिल से. ते म्हणतात ना, ना जमीन पैदा कर, ना जमीन पैदा कर, ना आसमान पैदा कर, ए मेरे दोस्त, मांगने से कुछ नहीं मिलता, पर तू अपने आप.
फूड सप्लिमेंट अजून?